कत्तलीसाठी गोवंशीय जनावरे डांबून ठेवून तसेच गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री करणाऱ्या इसमास कोतवाली पोलिसांनी केलंय जेरबंद. सकाळी पाच वाजेच्या सुमारास कोतवाली पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहिल्यानगर शहरातील बाबा बंगाली जीओपी रोड जुने कलेक्टर ऑफिस समोर येथे पत्र्याच्या शेडमध्ये गोवंशीय जनावरांचे कत्तल करण्यासाठी डांबून ठेवले आहेत, तसेच गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री करीत आहेत अशी माहिती मिळताच पोलिसांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणावरून तीन इसमास ताब्यात घेतलंय. त्यांचे नाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव अख्तर हसन कुरेशी, मुजक्कीर मुस्ताक कुरेशी, हसनेन सादिक कुरेशी असं असल्याचे सांगितले. आरोपी याच्या घराची झडती घेतली असता सदर ठिकाणी पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे दोन जिवंत गोवंशीय जनावरे पांढऱ्या व काळ्या रंगाची असलेली तसेच अंदाजे पाचशे किलो गोमांस असा एकूण एक लाख पंचेचाळीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांच्या विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.